ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरपासून स्वामींनी मला आपला वैद्यकीय व्यवसाय, सांसारिक कर्तव्य, स्वतःची साधना हे सर्व व्यवस्थित सांभाळून प्रवचनांचं, सत्संगांचं लेखन हे चालू ठेवण्यास सांगितलं. त्याचबरोबर स्वामी करीत असलेल्या शुद्ध परमार्थ प्रचार प्रसाराच्या कार्यात मी जास्तीत जास्त सक्रिय सहभाग घ्यावा या दृष्टीनं तयार करण्याचं ठरवून अनेक गोष्टी स्वतंत्रपणे शिकवण्यास सुरुवात केली. आपल्याबरोबर निरनिराळ्या ठिकाणी प्रवचनांना, कार्यक्रमांना नेणं, काही महत्त्वाच्या व्यक्ती भेटीला येत त्या चर्चेच्या वेळी हजर राहणं, परगावच्या आनंदयात्रांना बरोबर नेणं असं सर्व सुरू झालं. याचं अत्यंत वैषम्य वाटणाऱ्या तीन चार व्यक्ती अगदी स्वामींच्या सान्निध्यातच होत्या, पण त्या स्वस्थ बसणाऱ्या प्रकृती नव्हत्या. त्या अत्यंत महत्त्वाकांक्षी, क्रियाशील प्रकृतीच्या होत्या. त्यांनी मी स्वामींकडे येऊ नये अशा तऱ्हेनं बरेच उद्योग सुरू ठेवले. एकीकडं स्वामींची प्रवचनं ऐकायची, त्यांच्या पायावर डोकं ठेवायचं, पण त्यांच्या विरुद्ध बाहेर अपप्रचार करायचा असे उद्योग सुरू ठेवले. माझ्यावरचा राग पर्यायानं स्वामींनाही त्रासदायक ठरत होता. माझ्या हे लक्षात येत होतं, आपल्यामुळे स्वामींची निंदा होते, त्यांना मनस्ताप होतो, म्हणून मी अनेकदा स्वामींकडे जाणं टाळू लागले. तसं त्यांना प्रत्यक्ष भेटून फोनवरून सांगितलं. अर्थात यात माझंच नुकसान आहे हे मला कळत होतं, पण माझ्यामुळे एखाद्या संत पुरुषाला एवढा त्रास व्हावा हे मनाला पटत नव्हतं. पण दरवेळी स्वामी मला समजवायचे की आपण याकडे लक्ष द्यायचं नाही, आजपर्यंत सर्व संतांच्या जीवनात असंच घडत आलंय. तुम्ही तुमची साधना आणि स्वामींनी दिलेलं कार्य करत राहायचं, जिद्द ठेवा. स्वामींची जिद्द आणि माझी जिद्द आणि सरलाताईंचा पाठिंबा या बळावर आम्ही कुणाला न जुमानता आमचं काम चालू ठेवलं. त्यातूनच पुढे अनेक ग्रंथांचं लेखन घडलं, हजारो कॅसेट्स घेतल्या गेल्या. आज त्या संग्रही आहेत. स्वामींचं विचारधन वाऱ्यावर न जाता कॅसेटवर सांभाळलेलं आहे. पुढेही हजारो साधकांना त्याचा उपयोग होईल.
स्वामी सान्निध्यातील अत्यंत महत्त्वाचा काळ ज्या मंडळींनी नाना कारस्थानं करण्यात, त्यावर चर्चा करण्यात व्यर्थ घालवला, त्यांचं पुढं काय झालं? काय होणार? पारमार्थिक प्रगती होणं शक्यच नव्हतं. मन दिवसेंदिवस मलिन होत गेलं. स्वामींपासून मनानं खूप दूर गेले. काही काळाच्या ओघात देहानं गेले, तर काही जण काहीतरी निमित्त होऊन दूर झाले. स्वामींना त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटत असे, पण ती मंडळी बदलायलाच तयार नाहीत. त्यामुळे स्वामींचा नाईलाज झाला. तरी स्वामींनी शेवटपर्यंत त्या सर्वांवर प्रेमच केलं, कारण प्रेम हा तर संतांचा स्थायी भाव. स्वामी म्हणत, कुणीही माझ्याशी कसाही वागो, माझं त्यांच्यावर प्रेमच राहील. मला मात्र त्यावेळेला वाटे की ही मंडळी माझा एवढा राग का करतात? मी स्वामी सांगतात त्याप्रमाणे वागते, मग असं का? पण आता मात्र मी त्या सर्वांबद्दल कृतज्ञ आहे. परमेश्वरानंच त्यांच्या रूपानं माझी कसोटी घेतली, नाना प्रकारे विरोध केला, त्या विरोधाला तोंड देण्याचं धैर्य मला दिलं आणि आज जीवनाच्या संध्याकाळी आनंदरूप जीवन जगण्याचं भाग्य मला मिळवून दिलं. सुषमाताई पुढे सांगतात, दरवर्षी आषाढ महिन्यात श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम महाराज आणि इतर संतांच्या पालख्या आळंदीहून निघून पंढरपूरला जात. त्या संध्याकाळी पाच सहाच्या सुमारास पुण्यात येत. स्वामी आपल्या काही भक्तगणांसह पालख्यांच्या दर्शनाला जात. एका ठराविक जागी सर्वजण एकत्र जमून पालख्यांची वाट पाहत. पालख्या आल्या की पादुकांचं दर्शन घेऊन पालख्यांच्या मागून अभंग म्हणत मैलभर अंतर दिंडीत सहभागी होत. नंतर आपापल्या घरी जात. ते तीन चार तास खूप आनंदात जात. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आम्ही चार सहा भगिनींनी आळंदीपासून पुण्यापर्यंत पालखीबरोबर पायी यायचं ठरवलं. तसं स्वामींच्या कानावर घातलं आणि आदल्या दिवशी आळंदीला गेलो. तिथला संध्याकाळचा सोहळा पाहिला. दुसरे दिवशी पहाटे नळाखाली स्नान वगैरे आवरून पालखीबरोबर पुण्याला आलो. दिवसभर ऊन बरंच लागलं, पण अंगात जिद्द होती. अनुभव नवीन होता. दुसरे दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे दुकानात गेले. स्वामींनी आस्थापूर्वक चौकशी केली. मग हळूच म्हणाले, यंदा जाऊन आलात ना तेवढं पुरे, आता दरवर्षी नको जायला.
स्वामींची आज्ञा प्रमाण म्हणून पुन्हा कधी एवढं अंतर चालत आलो नाही. पण स्वामींच्या मेळाव्याबरोबर पुण्यात मैलभर पालखीबरोबर अभंग म्हणत येत असो. कोणी एखादी गोष्ट ठरवून सांगायला गेलं तर स्वामी लगेच त्याला नको म्हणून नाराज करत नसत. पण अनुभवानं, विचारानं त्या साधकांच्याच हळूहळू लक्षात येत असे की आपलं ध्येय काय आहे, त्या ध्येयाप्रत पोहोचण्यासाठी आपण आपला वेळ, श्रम कशा पद्धतीनं खर्च केले पाहिजेत. साधनेचं वर्म समजलं की त्याच्या बाह्य कृती कर्मकांड कमी होऊन तो साधक नेमक्या मार्गानं चालू लागे. पण बहुसंख्य मंडळी बाह्य कर्मकांडातच जन्मभर अडकून राहतात. ते ध्येय, आत्मदर्शन त्यांच्यापासून लांबच राहतं. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.